तर आपण पाहतोय ही दृश्य, Sharad Pawar हे जगदाळे कुटुंबियांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. पुण्यामध्ये अतिशय शोकाकुल वातावरण पाहायला मिळतंय. पहलगाममध्ये जे पर्यटक आनंद लुटण्यासाठी गेलेले होते, तिथल्या निसर्गरम्य वातावरणामध्ये काही क्षण सुखाचे अनुभवण्यासाठी गेलेले होते, त्यांच्यावर दहशतवादी हल्ला झाला आणि यामध्ये सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झालेला होता आणि त्यामध्ये Maharashtra मधील सहा जणांचा समावेश होता. त्यातील दोन पुण्याचे होते, त्या संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांचा मृतदेह सुद्धा, त्यांचं शव सुद्धा इथे आणण्यात आलेलं आहे. त्यांचं पार्थिव सध्या अंत्यदर्शनासाठी उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी Sharad Pawar पोहोचलेले आहेत. जगदाळे कुटुंबाच्या भेटीला आणि त्यांचं सांत्वन करण्यासाठी Sharad Pawar पोहोचलेले आहेत. Sharad Pawar यांनी पार्थिवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि अंत्यदर्शनानंतर ते त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधतायत, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करतायत. ही दृश्य थेट आपण झी चोवीस तासवर पाहतोय. Sharad Pawar जगदाळे कुटुंबियांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत.